तुमचे बचत गट आहेत वेगवेगळे तुम्हाला घरकुलांचा प्रश्न आहे बचत गटांना या ठिकाणी गाळ्या देण्याचं काम या व्यासपीठावरून आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्याशी करणार आहोत तुम्हाला या ठिकाणी रोजगार देण्याचं काम असेल तुम्हाला प्रशिक्षण देण्याचं काम असेल मग ते शिलाई मशीनचं प्रशिक्षण असेल ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण असेल तुम्हाला बँकेतून झिरो टक्के व्याज देणं व्याजावरती तुम्हाला कर्ज उपलब्ध करून देण्याचं काम असेल तुम्हाला बँकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे येणारे अडचणी दूर करण्याचं काम असेल या ठिकाणी तरुण असतील त्यांना वेगवेगळ्या भागात अभ्यासिका असतील तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम असेल महिलांचं सक्षमीकरण करणे तुमच्या सुखदुःखामध्ये काम करणे हे करण्याचं काम आगामी काळामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व दिग्गज लोक या ठिकाणी करणार ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक अत्यंत यशस्वीपणे लढतोय असे या शहराचे लोकनेते स्वर्गवासी मशनाजीरावजी निलमवार साहेब यांचा खऱ्या खुऱ्या समाजवादाचा सेक्युलरिझमचा सामाजिक सरोख्याचा आणि विकासाचा वारसा घेऊन पुढे जाणारे आमचे मोठे बंधू या शहराचे नगराध्यक्ष आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार साहेब आमचे मार्गदर्शक आमचे कुटुंबप्रमुख ज्यांनी इथून काही एका अडचणीसाठी आता गेले या भागाचे लोकनेते आदरणीय रोयलावर साहेब एक युवा नेतृत्व ज्यांच्या खांद्यावरती ही निवडणूक घेऊन पुढे जातोय आम्ही एक लोकनेत्यांचा वारसा चालवणारे आमचे लहान बंधू आदरणीय अविनाजी साहेब या ठिकाणी ज्यांनी आता विस्तृत असं मार्गदर्शन केले आणि खरोखर एक राजकारणाचा मोठा दांडगा अनुभव एक गोरगरिबांचा कैवारी चोवीस तास रस्त्यावरती आपलं आयुष्य पूर्ण व्यतीत करतात ते शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आमचे मोठे बंधू महेशजी पाटील साहेब वेळेअभावी अभावी पांढरंगजी असतील आमचे गांबा काका असतील दादा असतील बालाजीदादा असतील या ठिकाणी तालुका प्रमुख बालाजी पाटील असतील आमचे गुरुवारी टोकेसर असतील जाधवदादा असतील मेंकीकर साहेब असतील ज्यांनी सुंदर असं सूत्रसंचालन करतात आमचे था माझे भाऊजी जे कैलाजी येजगे असतील आणि महत्वाचं या तिन्ही प्रभागातील उमेदवार अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले ज्यांनी मागच्या दहा बारा वर्षापासून माझ्या संपर्कात आहेत असे हफिज खान पठाण असतील त्याचबरोबर आम्हाला तिकीट देताना ज्यांच्याशी लोकांचा प्रतिसाद मोठा मिळाला ज्याने आवर्जून लोकांनी सांगितलं की तुम्ही फक्त तिकीट द्या निवडून आणायचं काम आम्ही करतो असे आमचे मोठे बंधू संजय जोशी यांच्या मातोश्री एका कुटुंबाचा पुढे घेऊन जातो एक तरुण मुलगा एक उच्च शिक्षित आणि चोवीस तास जनतेमध्ये राहणारे रोहिलावर शेठ या घराण्यांचे चिरंजीव चैतन्य रोयलावार आणि अण्णांचं मी खरोखर अभिनंदन करतो कोर टीमचं कि देशाच्या सीमेवर आपलं ज्याने संरक्षण करतात त्या सैनिकाच्या पत्नीला सुद्धा आम्ही प्रभाग सात मधून स्वाती नागेश गोरलावर म्हणजे आमचे यादव गोरलावर ज्यांनी मागच्या वेळी यावेळी तिकिटासाठी मोठं मन करून थांबले होते ते स्वाती गोरलावर यांचे त्यांची भावाचे मिसेस एका सैनिकाची पत्नी तिला या ठिकाणी तिकीट दिलं आणि चोवीस तास जनतेमध्ये निलमवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून राहणारा एक तरुण आमचा मित्र चंदन मंडलेवर अशा चारही उमेदवारांकडे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येत की हे चोवीस तास लोकात राहणारे उमेदवार आणि यांची निवड करण्याचं कारण की महेश पाटलान सांगितल्याप्रमाणे आणखी त्याच्यामध्ये एक जागा माझ्याकडून राहून गेली आमच्या असाच एक तरुण चेहरा या शहरामध्ये मातंग समाजातून चळवळीतून सुभाष आल्हापूरकर आणि ह्या सर्व टीम आम्हाला एकत्र बसून सर्वांनी सांगितले की आपण संगमजी बैलके यांना दिले त्यांच्या मातोश्री आज वय पाहिल्यानंतर लक्षात येते की एक सामान्य मजुरी करणारी गोर गरीब घरातली महिला मावशी बैलके यांना पण आम्ही या ठिकाणी तिकीट दिले हे चारही जर सहाही उमेदवार जर तुम्ही पाहिले तर तुमच्यामध्ये चोवीस तास हे लोक राहणार आहेत या लोकांना तुम्ही कुठेही यांचं मनगड धरून हात धरून रस्त्यात कुठेही थांबवू शकता आणि या सर्वांची धुरा जे वाहत आहेत ती या शहराचे लोकनेते आमचे बंधू मोगलाजी अण्णा शिरशेटवार मागचे पाच वर्ष नगराध्यक्षाचा काळ आणि चार वर्ष तीन चार वर्षाचा प्रशासनातला काळ पाहता मोगलाजी अण्णांनी सत्तेच महेश पाटील सांगितले की विकास करण्यासाठी सत्ता लागत नाही आज लोक सांगतात आम्ही सत्तेत आहोत विकास निधी देणार आहेत आम्हाला पंचवीस कोटी देणार आहेत वीस कोटी देणार आहेत तर अण्णाने सत्तेचं कुठलेही सत्तेत नसताना शंभर कोटीची कामं मोगलाजी अण्णाने या शहरात केली आजही तुम्ही जाऊन बघू शकता मग ते आपले या ठिकाणचे तुमची आमचे लेकर अधिकारी व्हावेत आपले लेकरं पुणे मुंबईला जाऊन शिकणे शक्य नाही प्रत्येकाला पैसे घालणं शक्य नाही म्हणून आपण मजुरी करून काबाड कष्ट करून गरीब असणारी आपण जनता या शहरात गुन्हा गोविंदाने जाणारे लेकर शिकावे म्हणून अण्णाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं एक अद्यावत अभ्यासिका तयार केली मी अभिमानानं सांगतो की अण्णाने मी लेकर घडवण्याचं काम केलेले आहेत तर त्या ठिकाणाहून जवळपास पंचावन्न अधिकारी कर्मचारी मागच्या दोन वर्षात शिकून फुकट शिकून त्या ठिकाणी अधिकारी कर्मचारी झाले मग तुमच्या भागाचा पाण्याचा प्रश्न असेल मुस्लिम समाजाच्या आठ कब्रस्तांचा प्रश्न असेल त्याचबरोबर प्रश्न असेल रस्त्याचा प्रश्न असेल त्याचबरोबर बदकमासारखा असेल गणपती उत्सव असेल दुर्गा उत्सव असेल वेगवेगळे उत्सव असतील आणि या शहरामध्ये जे भव्य दिव्य तुम्ही नगरपालिकेपासून हैदराबाद रोड पासून येताना पहा कुठल्याही महापुरुषांचा लाजवणारे पुतळे असतील स्मारक असतील हे उभारण्याचं काम अण्णांनी या अण्णांच्या नेतृत्वाखाली मागच्या नऊ वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेला आहे या शहराला वारसा आहे जी माता आज या ठिकाणी आमच्या मातोश्री मसनाजी निलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी श्रीमती मनोरथम मनोरमा मसनाजी निलमवार या मातेने विचार करा तुम्ही बसलेल्या या ठिकाणी पुरुषांपेक्षा महिला जास्त आहेत तुमच्यातलीच एक ती गरीब महिला आहे जिना आपलं कुंकू या शहराला दिलं जिना आपलं लेकरू या शहराला चोवीस तास सेवा दिलं अविनाश निलमार हे चा अभ्यास करणारे विद्यार्थी होते पण पूर्ण वेळ बापाच्या नंतर त्यांना लोकांच्या सेवेमध्ये ज्या मातेनं अर्पण करून दिलं आज ती माता या ठिकाणी उभं असताना त्या मातेला आपण जिंकून तिला एका गादीवरती बसवण्याचं पवित्र कार्य त्या मसनाजी निलमार साहेबांच्या ऋण फेडण्याचं कार्य आपल्याला या ठिकाणी करायचंय तुम्ही लोकांनी भक्कमपणाने मागच्या सोळाला दोन हजार सोळाला ताकदीने तुम्ही मोगलाजी अण्णांच्या पाठीमागं थांबल्यामुळे एक चपराशाचा मुलगा या नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाला हे इतिहास आहे महेश पाटील इथल्या खासदारच्या निवडणुका बघा आमदारच्या निवडणुका बघा मागच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडणुका बघा ही जनता नेहमी गरीबांच्या पाठीमागं थांबलेले अध्यक्ष तुम्ही बघा इथल्या इथल्या आमदारांच्या निवडणुका तिन्ही बघा नेहमी ज्यावेळेस जो लोकात राहतो जो गरीबांची जाण ठेवतो त्याच्या पाठी ही जनता राहिलेली आहे आता दहा वाजत आलेली आहेत एक सिंगल माणूस सिंगल महिला सिंगल लेकरू लहान लहान लेकरू या ठिकाणी उठत नाहीये हे तुम्हाला सर्वावरती असलेलं प्रेमाचं ओझ आहे मी जबाबदारीपूर्वक सांगतो की आमच्यावरची जबाबदारी आता वाढलेली आहे उद्या आमचा जाहीरनामा येईल प्रत्येक समाजाचं कार्य असेल प्रत्येक धर्माचं काम असेल सांस्कृतिक काम असतील शहरातले विकास कामं असतील वेगवेगळे कामं असतील हे सर्व करण्याचं आगामी काळातलं कार्य या व्यासपीठावर बसलेली सर्व टीम मिळून आम्ही करणार आहोत तुम्ही काळजी करूच नका फक्त हे चार दिवस तुम्ही आम्हाला द्या पुढचे पाच वर्ष तुम्ही आमच्या हाताला धरून तुमचा नोकर म्हणून तुम्ही आमच्याकडून काम करून घ्या फक्त हे पाच दिवस कुठल्याही भूलतापाला कळू नका माता भगिनींना विनंती आहे एक माता जी तुमच्यातली या शहराचे नगराध्यक्ष होती आहे तिच्यासोबत तुम्ही राहून त्याचबरोबर तुम्ही ते काम करून तुम्ही तिच्या पाठीमागे भक्कमपणाने उभं राहायला पाहिजे या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात आहेत तुमचे बचत गट आहेत वेगवेगळे तुम्हाला घरकुलांचा प्रश्न आहे बचत गटांना या ठिकाणी गाळ्या देण्याचं काम या व्यासपीठावरून आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्याशी करणार आहोत तुम्हाला या ठिकाणी रोजगार देण्याचं काम असेल तुम्हाला प्रशिक्षण देण्याचं काम असेल मग ते शिलाई मशीनचं प्रशिक्षण असेल ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण असेल तुम्हाला बँकेतून झिरो टक्के व्याज देणं व्याजावरती तुम्हाला कर्ज उपलब्ध करून देण्याचं काम असेल तुम्हाला बँकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे येणारे अडचणी दूर करण्याचं काम असेल या ठिकाणी तरुण असतील त्यांना वेगवेगळ्या भागात अभ्यासिका असतील तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम असेल महिलांचं सक्षमीकरण करणे तुमच्या सुखदुखामध्ये काम करणे हे करण्याचं काम आगामी काळामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व दिग्गज लोक या ठिकाणी करणार आम्ही उठणार नाहीये आम्ही मातणार नाहीये तुमचा घेतलेला वसा आम्ही कधीही सोडणार नाहीये अण्णांनी या ठिकाणी एक जानेवारीला जी महिला एक बाळ जन्मत मुलगी तिच्या नावाला एकवीस हजार रुपये डिपॉझिट करण्याचं काम मागच्या नऊ वर्षापासून केलेलं आहे बदकमांसारखा स्वतंत्र सहन बघा तुम्ही आज विरोधकांनी आमच्यावरती हसले की काँग्रेस हे बाया जमवण्याचं काम करते पण अण्णाने अभिमानानं सांगितले की आम्ही बाया जमवण्याचं काम करत नाहीये तर आमची माता जी आहे बदकमा ती आमची देव आहे आमची भगिनी आहे तिचा आम्ही स्वागत करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो मी जाता जाता तुम्हाला सांगतो ज्या पक्षामध्ये महेश पाटील ज्या गावामध्ये ज्या शहरामध्ये इतिहासात सांगितलेला आहे यत्र नारेस्ते पूजन ते रमनते तत्र देवता म्हटलं जात ज्या ठिकाणी महिलांची बायांची मावशीची अक्काची आव्हाची आम्माची खालाची बुवाची किंमत केली जाते ते गाव ते शहर ते पक्ष हे समृद्ध मानलं जातं आणि तुमची किंमत फक्त आमच्याच पक्षामध्ये होऊ शकते या व्यासपीठावर बसलेले सर्व लोक तुमचा सन्मान करतील म्हणून माता भगिनींना तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि बांधवांना तुम्हाला कळकळीची विनंती आहे अत्यंत गरीब घरातले या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत तुम्ही हे हक्कान की कुठलेही भूल बळ पडू नका महेश पाटलानं सांगितलेले सर्व फॉर्मूले सर्व योजना अंमलबजावणी करा पण शेवटी तुम्हाला पंजा या मतावरती हाताचा पंजा या मतावरती तुम्हाला तीन मतदान द्यायचे आहेत तीन मतदान एक अध्यक्षाला दोन नगरसेवकाला त्यामुळे तुम्ही मतदान द्या तुमच्या भागातल्या पूर्ण पुढच्या समस्या असतील कामं असतील या शहरातला सामाजिक सलोखा शांतता असतील हे सुरक्षित ठेवण्याचं कार्य आम्ही प्रामाणिक इमानीद्वारे हे सर्व टीम आम्ही मिळून करू आणि जाता जाता एवढं सांगतो की स्वर्गवासी मस्त निलमवार साहेबांना जर तुम्हाला खरोखर श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर तुमचं एक पवित्र मत आमच्या पदरात टाका आम्ही ते पाच वर्षे तुमची ऋण व्यक्त करण्यासाठी सदैव चोवीस तास काम करत राहू असा आम्ही शब्द देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो धन्यवाद